ठाणे महापालिका क्षेत्रात फेरीवाला धोरणाची अंमलबजावणी करण्यासाठी प्रशासनानं पावलं उचलली असून त्याचाच एक भाग म्हणून फेरीवाला क्षेत्र निश्चितीसाठी प्रशासनाकडून पुन्हा एकदा रस्त्याचं सर्वेक्षण करण्यात येणार आहे. तसंच फेरीवाला समिती सदस्य निवडीसाठी निवडणूक घेण्याची तयारी प्रशासनानं सुरू केल्यानं गेली अनेक वर्ष रखडलेली ही निवडणूक लवकरच होण्याची चिन्ह आहेत. ठाणे महापालिका क्षेत्रात फेरीवाला धोरणाची अद्याप अंमलबजावणी होऊ शकलेली नाही. गेली अनेक वर्ष हे धोरण कागदावरच असल्याचं चित्र आहे. या धोरणासाठी पालिकेनं वीस जणांची समिती गठीत करण्याचा निर्णय घेतला होता. मात्र ही समितीही अद्याप गठीत होऊ शकलेली नाही. या वीस जणांच्या समितीमध्ये पालिका आयुक्त, पोलीस आयुक्त, वाहतूक पोलीस उपायुक्त, नगर नियोजन अधिकारी, आरोग्य अधिकारी असे पाच पदसिद्ध सदस्य आहेत. आठ फेरीवाल्यांचे प्रतिनिधी, दोन सामाजिक संस्था, दोन गृहनिर्माण संस्था, पणन विभाग, बँक आणि व्यापारी संघटनेचा प्रत्येकी एक पदाधिकारी या समितीत नियुक्त होऊ शकलेला नाही. त्यामुळे या सर्वांची नियुक्ती करण्यासाठी पालिकेनं हालचाली सुरू केल्या आहेत. यातील फेरीवाला प्रतिनिधी वगळता इतर सदस्य अर्ज मागवून नियुक्त केले जाणार आहेत. तर फेरीवाला प्रतिनिधी निवडीसाठी निवडणूक घेतली जाणार आहे. पालिकेकडे आत्तापर्यंत एक हजार तीनशे सहासष्ट फेरीवाल्यांनी नोंदणी केली असून हे सर्वजण मतदार असणार आहेत. या निवडणुकीनंतर पुन्हा फेरीवाल्यांचं सर्वेक्षण केलं जाणार आहे.